नमस्कार. भारतीय बौद्ध महासभा वाशिम जिल्हा अध्यक्ष सिद्धार्थ भगत यांच्या आदेशाने मेजर आकाश इंगळे यांच्या नेतृत्वात मालेगाव तालुका अध्यक्ष अनिल तायडे यांच्या अध्यक्षतेखाली माधव खडसे महासचिव यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्राम भौरद येथे समता सैनिक दल ग्राम शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी संतोष तायडे, प्रल्हाद तायडे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी ग्राम भौरद येथे फीत कापून फलकाचे अनावरण करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा वाशिम जिल्ह्याच्या वतीने गाव तेथे शाखा, घर तेथे सैनिक अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने वाशिम जिल्ह्यातील युवक, युवती, महिला व पुरुष समता सैनिक दलामध्ये सहभागी होत आहेत. समता सैनिक दलामध्ये सहभागी होण्याकरिता मेजर आकाश इंगळे यांनी आवाहन केले होते. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत ग्राम भौरद येथे समता सैनिक दल ग्राम शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले आहे व त्या ठिकाणी चाळीस महिलांनी समता सैनिक दलामध्ये सहभाग घेतला आहे. यामध्ये सर्वानुमते बालाबाई नितीन ताजने यांची ग्राम शाखेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सोबतच ज्योतिताई ताजने यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मनीषा सरकटे, वर्षाताई सरकटे, अनिता ताजने, दीक्षा ताजने, अंजनी हनवते, लक्ष्मी ताजने, सुमन ताजने, दगडाबाई ताजने, मीराबाई ताजने, केसरबाई सरकटे, सुमनबाई सरकटे, नंदिनी वानखडे, लता ताजने, पायल ताजने, कल्पना इंगळे, किरण ताजने, सीमा ताजने, ज्योती ताजने, कल्याणी सरकटे, छाया इंगळे व इतर महिला व पुरुष यावेळी सहभागी झाले आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता माधव खडसे महासचिव मालेगाव व नितीन भाऊ ताजने भौरद यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन ताजने यांनी करून आभार मानले.